तर नमस्कार, आपण आता राजुरीमध्ये आहोत, घंगाळपट्टा या शिवारामध्ये आहे आणि इथं बिबट्या पकडला गेलेला आहे. ताई थोडं मागवून दाखवा, या पिंजऱ्यामध्ये बिबट्या पकडला गेलेला आहे. तर काय नाव आपलं?
बाळासाहेब बबन घंगाळे.
अच्छा, आणि कधी पिंजरा लावला होता?
दोन दिवसापूर्वी लावलेलं आहे.
अच्छा, आणि का कधी पकडला गेला तो बिबट्या?
आज सकाळी स सात वाजता.
अच्छा, कुणी पाहिलाय तो बिबट्या? कुणी पाहिला?
प्रणव गावटे पाटील.
हा, प्रणव गावटे पाटील. अच्छा, मग ते वन खात्याला कळवलंय का?
हो, कळवलं आहे.
हे फोन काय केला, काय म्हटले ते?
हा, येतात ते म्हणले दहा पंधरा मिनटात लगेच.
अच्छा, आता कालच इथं हाडवळे सोनेमळामध्ये बिबट्याची दोन पिल्लं सापडली होती आणि त्याचनंतर आता हा बिबट्या पकडला गेलाय.
हां हां हो हो.
तर काय तुमचं मागणी काय आहे नेमकी?
मागणी काही बे बीच याचा सगळा बंदोबस्त झाला पाहिजे बिबट्यांचा.
अच्छा,
अजून पण दोन तीन बिबटे आहेत. आम्ही आता परवाच तीन बिबटे बघितलेत.
हां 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 हां
या रस्ता लहान मुलं वगैरे सगळी शाळेत जातात.
हां
याच्यात लवकरात लवकर वन अधिकारी असेल शासनाचे यांनी योग्य तर निर्णय घेऊन सर्व बिबट्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त केला पाहिजे.
हां. आता ही जी लहान मुलं शाळेत जातात तर लाईटीचं वगैरे व्यवस्थित आहे का सगळं?
अशीच. हां हा, लाईट वगैरे सगळी चालू केली पाहिजे. सगळे लाईट वगैरे पण बंद आहेत.
हां, रात्रीच्या लहान मुलांची भीती जी वातावरण आहे त्याच्यामुळे तुम्ही मुलांना सेफ्टी ठेवताय का? आता सध्याची परिस्थिती काय आहे?
हो, ठेवतोय ना, सेफ्टी ठेवतोय.
ठेवताय ना?
पण बिबट्यांची वाढती संख्या लक्षात घेताना अजून पण पिंजऱ्यांची मागणी आहे.
अच्छा, हां,
अजून पण पिंजरे माळ्यात लावले पाहिजे.
अच्छा,
इथे अजूनही बी तीन चार बिबटे आहेत, त्याचा लवकरात लवकर बंदोबस्त केला पाहिजे.
हां हां हां,
लहान मुलं वगैरे आहेत, मोठी माणसं आहेत, शेतात कामासाठी जातात, जीवितहानी सुद्धा होऊ शकते.
हो. मग आता हा बिब हा पिंजरा गेला तर याच्यानंतर लवकर पिंजरा नाही आला तर काय?
हां, याच्यानंतर लवकरात लवकर इथं दुसरा पिंजरा लावण्या लावला पाहिजे.
अच्छा, धन्यवाद.
याच्यापेक्षा मोठा बघितला आम्ही परवा दिवशी. तेच म्हणलं, याच्यापेक्षा मोठा बघितला.
त्यांनी आज सकाळी पहाटे हा पिंजरा पकडलेला आहे, याच्यामध्ये वाघ बिबट्या पकडलेला आहे. तर इथं अजूनही दोन बिबटे आहेत असं नागरिकांचं म्हणणं आहे. तर त्या संदर्भात आता तुम्ही पिंजरा नेला तर इथं हे मोकळं होणार आहे, लहान लहान मुलं आहेत, तर या संदर्भात तुमची पुढची उपाययोजना काय आहे त्याच्यात?
हा आपण माणिकडोहला स्थलांतर करणार आहे याचं आणि दुसरा पिंजरा संध्याकाळ किंवा जास्तीत जास्त उद्या, एक दोन तीन दिवस तर लागतील याच्यामध्ये.
हां हां,
पिंजरा मोकळा झाला की दुसरा पिंजरा शिफ्ट करतोय.
नागरिकांची मागणी आहे तुम्ही लवकरात लवकर दुसरा पिंजरा लावा, नाही तर इथं दोन बिबटे अजूनही आहे.
लवकरात लवकर.
या संदर्भात तुम्ही पुढं शासकीय क ऑफिसमध्ये तुम्ही कळवलं पाहिजे की इथे संख्या जास्त आहे. या या एरियामध्ये कालही दोन बिबट्याची पिल्लं जी आहेत ती इथं सोनेमाळामध्ये दिसली गेली होती आणि तिथून ते मेंढ्यावाले होते ते तिथून निघून गेले. तर तुम्ही लवकरात लवकर त्याची दखल घ्यावा हीच नम्र विनंती. ओके.